नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Ganesh Bajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे आजचे बाजारभाव काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर मग चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच बघूता आज काय भाव विकतंय सोयाबीन जास्तीत जास्त.
43 70 90 11, 12, 12, 22, 25, 40, 41, 52, 56, 56, 58, 60, 61, 62, 65, 65, 68, 68, 4471, 4471, हा तीन बार इकडे इकडे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4471 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 4450 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 4200, 4250 ते 4350 रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 4471 रुपये असा आज hingoli मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे 2000 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.